मराठी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध आणि सगळ्यांच्या जवळच्या व्यक्तींपैकी एक असलेली अभिनेत्री म्हणजे अलका कुबल. अलका यांनी पूर्ण एक काळ गाजवला आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपटात कामे केले आहे. खरं तर असं म्हणावं लागेल की त्यांनी ज्या ज्या चित्रपटात कामे केली त्यातील बरीचशी सिनेमे हिट ठरली. तर या चित्रपटातील असा एक चित्रपट ज्याने अलकाजींना एक वेगळी ओळख मिळाली आणि तो चित्रपट म्हणजे माहेरची साडी. हा चित्रपट मराठी रसिक प्रेक्षकांच्या अगदी जवळचा असून प्रत्येकानेच यावर खूप प्रेम केले आहे. अलका यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली ती या चित्रपटाने. याखेरीज त्यांनी अनेक सिनेमे आणि मालिकात कामे केली आहेत. त्यातील आत्ताची त्यांची मालिका म्हणजे आई माझी काळूबाई, कारण बऱ्याच वर्षांनी अलकाजींनी छोट्या पडद्यावर पदार्पण केले होते. तर अशातच त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आनंदाची आणि सुखवणारी आठवण त्यांनी शेअर केली आहे. त्यांनी माहेरची साडी या चित्रपटाला 30 वर्ष पूर्ण झाले असं सांगत आपला आनंद चाहत्यांसमोर व्यक्त केला आहे. शेअर केलेल्या पोस्टमध्ये त्या म्हणतात की, अवघ्या मराठी माता भगिनींच्या हृदयात हक्काचं स्थान मिळवलेला माहेरची साडी हा चित्रपट प्रदर्शित होऊन आज 3 दशकं झाली. या काळात अवघ्या मराठी माणसांनी आपली ताई म्हणून मला सन्मान दिला, माझं कोड कौतुक केलं. आजही माहेरची साडी विस्मरणात गेलेली नाही. त्याबद्दल मी तमाम मराठी रसिकांची मनापासून आभारी आहे. असंच उद्दंड प्रेम यापुढेही मिळावे हीच अपेक्षा. अशा शब्दात त्यांनी आपला आनंद आणि रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार मानले आहेत. तर मंडळी, आता सुरू होणाऱ्या मराठी बिग बॉस सीझन 3च्या घरात अलका कुबल यांचीही जाण्याची शक्यता वर्तवली होती, परंतु अद्यापही याबाबतची कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नसून नक्की काय घडणार आहे हे आता कार्यक्रम सुरू झाल्यानंतरच समजणार आहे. तेव्हा तुम्हाला आताही माहेरची साडी हा चित्रपट आवडतो का हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.